इथे सकृतीने सावाली आम्हाला प्यारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. बळीराजा माता भगिनी, उद्योजक अन तरुणाई, आभाळ दिले साऱ्यांना, होऊ दे आता उतराई. लाभो पुनश्च नेतृत्व जे संकटामधून तारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. इथे सकृतीने उत्तर ठेविला असा आदर्श, ठेविला असा आदर्श.
या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक असलेले या नगरीचे प्रथम नगराध्यक्ष सन्मान्य रमेशजी बारसकर यांच्या वतीनं मी उपस्थित असलेले आपणा सर्वांचं पुनश्च एकदा इथं स्वागत करते आणि आजच्या या विजयी सभेला अवघ्या काही क्षणात आपण इथं सुरुवात करणार आहोत. या निमित्तानं मी उपस्थित असलेल्या संपूर्ण मोहोळ भागातील सर्व पक्षीय नेते मंडळींचं आजच्या या विजयी सभेला मी मनपूर्वक स्वागत करते. सन्माननीय नूतन आमदार राजाभाऊ खरे साहेब यांचं आगमन फक्त पाचच मिनिटामध्ये इथं होत आहे आणि आपण आजच्या या विजयी सभेला इथं आपण सुरुवात करतोय. त्यामुळे विनंती, संपूर्ण मोहोळवासियांनी लवकरात लवकर या विजयी सभेला प्रतिसाद देण्यासाठी, या कार्यक्रमासाठी मंचाच्या समोरच्या बाजूला येऊन बसा आणि सहकार्य करा. या निमित्तानं आताच माजी उपसरपंच सन्माननीय संतोष दादा बारसकर यांचं आगमन इथं झालंय. संतोष दादा बारसकर यांचं आजच्या या सोहळ्याला मी मनपूर्वक स्वागत करते. माफ करा, माजी उपसरपंच सतीश दादा बारसकर, सतीश दादा बारसकर यांचं आगमन इथं झालंय. सतीश दादा बारसकर यांचं मी पुन्हा एकदा इथं मनपूर्वक स्वागत करते. सगळ्याच आमच्या मोहोळवासियांना पुन्हा पुन्हा विनंती, सगळ्यांनी लवकरात लवकर या कार्यक्रमासाठी मंचाच्या समोर येऊन बसा आणि सहकार्य करा. फक्त पाचच मिनिटामध्ये आजच्या या विजयी सभेला आपण इथं सुरुवात करणार आहोत, याची नोंद सर्वांनी घ्या.
महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपून ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद, त्यांच्या दिग्विजयासाठी ही काळाची ललकारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी.
या सोहळ्याच्या निमित्तानं मंचावरती महिला आघाडीच्या सगळ्याच महिला नेत्या असलेल्या सन्माननीय अंजली वस्त्रे, संगीताताई पवार, मुक्ताताई खंदारे, कल्पनाताई स्वामी, जास्मिन पठाण आणि पूजाताई खिलारे या मान्यवरांचं आगमन इथं झालंय. मी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक इथं स्वागत करते आणि उपस्थित असलेल्या सगळ्याच मोहोळवासियांचं पुन्हा पुन्हा स्वागत आहे. सर्वांना पुन्हा विनंती आहे, लवकरात लवकर आपण सर्वांनी कृपया या कार्यक्रमासाठी यावं. मंचाच्या समोरच्या बाजूला आपण सर्वांनी येऊन बसावं आणि सहकार्य करावं. आदरणीय या, या देशाचे जाणते राजे पद्मविभूषण खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा ऐतिहासिक विजय मिळवणारे मोहोळ नगरीचे नूतन आमदार सन्माननीय राजाभाऊ खरे साहेब यांच्या या विजयी सभेला इथं अवघ्या काही क्षणात आपण सुरुवात करतोय. या निमित्तानं मी उपस्थित असलेल्या सर्वांचं स्वागत करते आणि आत्ताच इथं उपस्थित असलेल्या वर्षाताई दुपारगुडे आणि अनिताताई बळवंत यांचं आगमन इथं झालंय. मी संयोजन समितीच्या वतीनं त्यांचं स्वागत करते. सन्माननीय या नगरीचे नूतन आमदार राजाभाऊ खरे साहेब आणि सर्वच दिग्गज मान्यवरांची उपस्थिती अवघ्या काही क्षणात इथं लाभते. त्यामुळे मी सगळ्याच मोहोळवासियांना विनंती करते, लवकरात लवकर आपण सर्वांनी कृपया या कार्यक्रमासाठी येऊन बसावं आणि सहकार्य करावं. चला, सगळ्यांना विनंती आहे, लवकरात लवकर आपण सगळ्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि सहकार्य करा.
महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपून ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद, त्यांच्या दिग्विजयासाठी ही काळाची ललकारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी.
सह्याद्री समस्थित प्रज्ञ राहुनिया सुख दुःखात, चढ उतार एक समान अविचल वादळ वाऱ्यात, भक्कम आधार वाडाची सावली आम्हाला प्यारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी.
या निमित्तानं आताच एमआयएमचे युवा नेते बिलालभाई शेख यांचं आगमन इथं झालंय. बिलालभाई शेख एमआयएम यांचं या सोहळ्यासाठी मी स्वागत करते आणि अनेक दिग्गज अशा मान्यवरांची उपस्थिती अवघ्या काही क्षणात इथं लाभते. त्यामुळे मी सगळ्या मोहोळवासियांच्या सोबत या सगळ्याच आमच्या नेते मंडळींचं इथं पुन्हा एकदा स्वागत करते. या नगरीचे लोकप्रिय आणि नूतन आमदार सन्माननीय राजाभाऊ खरे यांचं आगमन काही वेळातच इथं होतंय आणि त्यांच्या या विजयाच्या निमित्तानं ही विजयी सभा इथं आयोजित केलेली असताना आपल्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा इथं मनपूर्वक स्वागत करते आणि सर्वांना पुन्हा पुन्हा विनंती, लवकरात लवकर आपण सर्वांनी कृपया या कार्यक्रमासाठी मंचाच्या समोरच्या बाजूला येऊन बसावं आणि सहकार्य करावं. फक्त पाचच मिनिटामध्ये आपण आजच्या या सभेला सुरुवात करतोय. हे बघा, इकडे पाठीमागे उभे असलेले चला बरं सगळे खुर्चींवर जाऊन बसा. चला, साऊंड सिस्टीमच्या पाठीमागे उभे असलेले सगळे खुर्च्यांवरती बसा. तुम्ही सगळे खुर्च्यांवरती जाऊन बसा. चला, इकडे साऊंड सिस्टीमच्या पाठीमागे उभारलेले सगळे खुर्च्यांवरती बसा आणि सहकार्य करा. कुणीही कृपया इकडे तिकडे थांबू नका, बसू नका, उभं राहू नका. सगळ्यांनी स्टेजच्या समोर खुर्च्यांवरतीच येऊन बसा आणि सहकार्य करा. फक्त पाचच मिनिटामध्ये सन्माननीय आमदार साहेब आणि सगळे सन्माननीय मान्यवर इथे येत आहेत, आपल्या सर्वांशी संवाद साधतायत आणि या विजयी सभेला आपण इथं सुरुवात करतोय. या निमित्तानं उपस्थित असलेले युवा नेते ॲडव्होकेट विनोदजी कांबळे यांचं स्वागत, माजी सरपंच ब्रह्मदेवजी भोसले यांचंही आजच्या या विजयी सभेला आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. चला, सगळ्यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे, लवकरात लवकर सगळ्यांनी स्टेजच्या समोर येऊन बसा आणि सहकार्य करा. साऊंड सिस्टीमच्या पाठीमागे उभे असलेले, समोर दुकानांच्या बाहेर कट्ट्यांवरती बसलेले सगळेच आमचे मोहोळवासी, आपल्याला विनंती आहे, सगळ्यांनी कृपया मंचाच्या समोर खुर्च्यांवरती येऊन बसा आणि सहकार्य करा. फक्त पाचच मिनिट आहे.
महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या गंध, त्यांच्या नावाचा गंध. रात्रंदिन खपून ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद. ज्यांच्या दिग्विजयासाठी ही काळाची ललकारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी.
फक्त पाचच मिनिटामध्ये या विजयी सभेला आपण सुरुवात करतोय, त्यामुळे विनंती आहे सगळ्यांनी लवकरात लवकर या विजयी सभेला प्रतिसाद देण्यासाठी उपस्थित राहा आणि सहकार्य करा. सन्माननीय आमदार राजाभाऊ खरे साहेब यांचं आगमन फक्त पाचच मिनिटामध्ये इथं होत आहे, त्यामुळे विनंती आहे सर्वांनी लवकरात लवकर या विजयी सभेला उपस्थित राहा आणि सहकार्य करा. हे बघा, स्टेजच्या समोर आजूबाजूला सुद्धा उभे असलेले तुम्ही सगळ्यांनी खुर्च्यांवरती बसायचं बरं का, इकडे तिकडे कुणीही उभं राहू नका. समोर येऊन उभे असलेले सगळेच नेते मंडळी, पुढारी मंडळी, सगळ्यांनी समोर खुर्च्यांवरती बसा आणि सहकार्य करा.
माझं असं मत आहे की संयम ठेवला, लढाई हे आपल्या हिशेबाने करायची असते. आपल्या टप्प्यात आलं की आम्ही कार्यक्रम करतोच.
हे बघा, या बाजूला उभे असलेले सगळे, या बाजूला उभे असलेले सगळेच आमचे ग्रामस्थ मंडळी, सगळ्यांनी खुर्च्यांवरती बसा. आपण इकडे तिकडे उभं राहू नका. मी पुन्हा पुन्हा विनंती करते, समोर कट्ट्यांवरती बसलेले, झाडाखाली कट्ट्यावर आणि उभे असलेले सगळ्यांनाच मी विनंती आहे, सगळ्यांनी खुर्च्यांवरती बसा आणि सहकार्य करा. कुणीही इकडे तिकडे थांबू नका, बसू नका. सगळ्यांना पुन्हा पुन्हा विनंती, कृपया सगळ्यांनी समोर खुर्च्यांवरती बसा आणि सहकार्य करा.
झाले बाळासाहेबजी जाधव यांचं याच्या या विजयी सभेला हार्दिक स्वागत. चला, आजूबाजूला उभे असलेले सगळेच ग्रामस्थ मंडळी, आपल्याला विनंती, आपण उभं राहू नका. सगळ्यांनी खुर्च्यांवरती बसा आणि सहकार्य करा. आणि खुर्च्या कुठूनही कुठेही नेऊन बसायचं नाहीये बरं का. जिथं खुर्च्या मांडलेल्या आहेत तिथंच बसायचंय. आपल्या सोयीनुसार खुर्च्या उचलून नेऊ नका. पुन्हा पुन्हा विनंती, जिथे खुर्च्या ज्या पद्धतीनं मांडलेल्या आहेत त्याच पद्धतीनं बसा आणि सहकार्य करा. फक्त पाचच मिनिटामध्ये मोहोळ नगरीचे नूतन आमदार सन्माननीय राजाभाऊ खरे साहेब यांचं आगमन या ठिकाणी होतंय आणि आजच्या या विजयी सभेला आपण इथं सुरुवात करतोय. त्यांच्यासोबत अनेक दिग्गज आणि सन्माननीय मान्यवर इथं उपस्थित राहत आहेत. या सगळ्या सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजच्या या विजयी सभेला आपण सुरुवात करतोय. मी पुन्हा एकदा इथं उपस्थित असलेल्या सर्वांचं कार्यक्रमाचे प्रमुख निमंत्रक या नगरीचे प्रथम नगराध्यक्ष सन्माननीय रमेशजी बारसकर यांच्या वतीने इथं स्वागत करते आणि सर्वांना पुन्हा पुन्हा विनंती, कृपया सर्वांनी लवकरात लवकर मंचाच्या समोरच्या बाजूला खुर्च्यांवरती येऊन बसा आणि सहकार्य करा. कृपया आपण कुणीही इकडे तिकडे बसू नका, थांबू नका. सर्वांना पुन्हा पुन्हा विनंती आहे, सर्वांनी कृपया मंचाच्या समोरच्या बाजूला येऊन बसा आणि सहकार्य करा. आजूबाजूला दुकानाच्या बाहेर कट्ट्यांवरती बसलेले सगळेच आमचे निमंत्रित मंडळी, आपल्याला विनंती बरं का, आपण इकडे तिकडे उभं राहू नका, कट्ट्यांवरती बसू नका. सगळ्यांनी समोर खुर्च्यांवरतीच बसा आणि सहकार्य करा. फक्त पाचच मिनिटामध्ये नूतन आमदार सन्माननीय राजाभाऊ खरे साहेब आणि सगळ्याच निमंत्रित मान्यवरांची उपस्थिती इथं लाभते आणि या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये फक्त पाचच मिनिटामध्ये आजच्या या विजयी सभेला आपण सुरुवात करतोय. उपस्थितांचं पुन्हा एकदा कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक सन्माननीय प्रथम नगराध्यक्ष मोहोळ रमेशजी बारसकर साहेब यांच्या वतीनं सर्वांचं मी स्वागत करते आणि पाचच मिनिटामध्ये या विजयी सभेला आपण इथं सुरुवात करतोय. मान्यवरांची उपस्थिती इथे लागते. हा ऐतिहासिक विजय प्राप्त करणारे आणि एकजुटीच्या ताकदीनं इथली हुकुमशाही मोडत काढताना खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचे प्रश्न जाणणाऱ्या आपल्या माणसाला आपण यंदाच्या या विधानसभेला प्रचंड मताधिक्यानं विधानसभेत पाठवले आणि खऱ्या अर्थानं हा आनंद या विजयी सभेप्रसंगी आपण एकजुटीनं पुन्हा एकदा इथं अनुभवत आहोत. या विजयी सभेला आपला प्रतिसाद देण्यासाठी, या आनंदाच्या क्षणांमध्ये सहभागी होण्यासाठी मोहोळ नगरीतून अनेक सन्मान्य मान्यवर इथं येत आहेत. अशा आलेल्या आणि येत असलेल्या सगळ्या सन्मान्य मान्यवरांचं मी स्वागत करते आणि फक्त पाचच मिनिटामध्ये या ऐतिहासिक विजयाचे सगळेच आमचे शिलेदार सन्माननीय मोहोळ नगरीचे नूतन आमदार राजाभाऊ खरे साहेब यांच्या सोबत इथं उपस्थित राहत आहेत आणि या सगळ्याच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजच्या या विजयी सभेला आपण इथं सुरुवात करतोय. या निमित्तानं माजी सरपंच पीर टाकळी सन्मान्य महेशजी धुमाळ यांचं आगमन इथं झालंय. महेशजी धुमाळ यांचं आजच्या या विजयी सभेला मी मनपूर्वक स्वागत करते आणि फक्त पाचच मिनिटामध्ये आपण आजच्या या विजयी सभेला इथं सुरुवात करतोय. मी पुन्हा एकदा उपस्थित असलेले आपण सर्वांचं मनपूर्वक इथं स्वागत करते आणि आजूबाजूला उभे असलेल्या या आजूबाजूला असलेल्या दुकानाच्या समोर कट्ट्यांवरती बसलेल्या सगळ्याच आमच्या निमंत्रित हितचिंतक मोहोळवासियांना विनंती, आपण इकडे तिकडे बसू नका, सगळ्यांनी खुर्च्यांवरतीच बसावं, मंचाच्या समोरच येऊन बसावं आणि सहकार्य करावं अशी पुन्हा पुन्हा आपल्याला मी विनंती करते. फक्त पाचच मिनिटामध्ये आपण आजच्या या विजयी सभेला इथं सुरुवात करतोय, याची नोंद सर्वांनी घ्या आणि सर्वांनी कृपया खुर्च्यांवरती बसून सहकार्य करा अशी पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती. चला, आजूबाजूला उभे असलेले सगळे खुर्च्यांवरतीच बसा आणि सहकार्य करा. इकडे तिकडे कृपया कुणीही आपण बसू नका, उभं राहू नका. मी आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती करते. फक्त पाचच मिनिटामध्ये आपण आजच्या या विजयी सभेला इथं सुरुवात करणार आहोत, याची नोंद आपण सर्वांनी घ्या. फक्त पाचच मिनिटामध्ये या ऐतिहासिक विजयाचे सगळे शिलेदार या मंचावरती येणार आहेत आणि मंचावरती उपस्थित राहत असताना आपल्या सर्वांसमवेत हा आनंदोत्सव आपण या ठिकाणी आयोजित करतोय आणि या आनंदाच्या क्षणाचे आपण सगळेजण शिलेदार अगदी पहिल्या दिवसापासूनच एकजुटीच्या ताकदीनं सन्माननीय राजाभाऊ खरे यांच्या मनगटामध्ये इथले प्रश्न विधिमंडळामध्ये मांडत असताना आपण इथं बळ देण्याचा प्रयत्न केलाय आणि म्हणून मोहोळ नगरीच्या या इतिहासामध्ये सर्वाधिक हा ऐतिहासिक असा क्षण आपण सर्वजणच या ठिकाणी अनुभवत आहोत. या निमित्तानं आताच युवा नेते श्री पप्पू पाटील यांचंही आगमन इथं झालेलं आहे. श्री पप्पू पाटील यांचं आजच्या या विजयी सभेला मी मनपूर्वक इथं स्वागत करते. उपस्थित असलेल्या मंचावरील सगळ्याच आमच्या दिग्गज अशा मान्यवर नेते मंडळींचं मी स्वागत करते आणि फक्त पाचच मिनिटामध्ये आजची ही विजयी सभा इथं आयोजित केलेली असताना या विजयी सभेला संबोधित करण्यासाठी सर्व सन्माननीय मान्यवर इथे येत आहेत. या सगळ्याच येणाऱ्या आणि आलेल्या मान्यवरांचं मी पुन्हा एकदा इथं स्वागत करते आणि फक्त पाचच मिनिटामध्ये आपण आजच्या या विजयी सभेला सुरुवात.
खरे साहेब या कार्यक्रमासाठी येण्यासाठी निघालेले आहेत आणि फक्त दोनच मिनिटामध्ये त्यांचं आगमन होत आहे. मी या निमित्तानं उपस्थित असलेली आमच्या महिला मंडळींना विनंती, आपण उभं राहू नका, पाठीमागे बसायला जागा आहे. आपण पाठीमागे जिथे महिला मंडळी बसलेले आहेत त्याच्या पाठीमागे सरळ जावा, पाठीमागे तिथं खुर्च्या रिकाम्या आहेत, आपण त्या खुर्च्यांवरती बसा आणि सहकार्य करा. सगळ्या आमच्या महिला भगिनींना पुन्हा पुन्हा विनंती, आपण कृपया मध्येच येऊन उभं राहू नका. पाठीमागे आपल्याला खुर्च्या मोकळ्या आहेत, आपण पाठीमागे जाऊन बसा खुर्च्यांवरती आणि सहकार्य करा. चला, आता आलेल्या महिला भगिनी पाठीमागे जाऊन बसा खुर्च्यांवरती आणि सहकार्य करा. पाठीमागे बसायला भरपूर जागा शिल्लक आहे, याची नोंद घ्या. लहान मुलांनी समोर यायचं नाही बरं का खेळत, पाठीमागे पाठीमागे चॉकलेट द्यायला लागले, जावा पाठीमागे. चला, पाठीमागे चॉकलेट वाटतात बघा, जावा बरं पाठीमागे जावा, शोधा कुठं वाटतात. मी सगळ्यांना विनंती करते, कृपया आपण इकडे तिकडे न थांबता सगळ्यांनी मंचाच्या समोरच बसावं आणि सहकार्य करावं अशी विनंती. सन्माननीय या नगरीचे नूतन आमदार राजाभाऊ खरे साहेब यांच्या सोबत या ऐतिहासिक विजयाचे सगळे शिलेदार फक्त पाचच मिनिटामध्ये इथे येत आहेत आणि आपण आजच्या या विजयी सभेला इथं सुरुवात करतोय. मी पुन्हा एकदा या निमित्तानं उपस्थित असलेल्या या सर्वांचं मनपूर्वक इथं स्वागत करते.